मित्रांनो, टीम इंडियाने अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी मालिकेतील पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यात इंग्लंडवर रोमहर्षक असा विजय मिळवला. भारताने इंग्लंडसमोर 374 धावांचे आव्हान ठेवले होते. इंग्लंड या सामन्यात एका वेळेस आघाडीवर होता. हॅरी ब्रूक आणि जो रूट या जोडीच्या शतकी खेळीमुळे इंग्लंड एक वेळ 3 बाद 300 अशा भक्कम स्थितीत होता. मात्र तिथून भारतीय गोलंदाजांनी सामन्यात जोरदार कमबॅक केले. भारताने त्यानंतर 67 धावांमध्ये इंग्लंडला 7 झटके दिले आणि विजय मिळवला. भारताचा या मालिकेतील हा दुसरा विजय ठरला. भारताने यासह 5 सामन्यांच्या मालिकेत 2-2 अशी बरोबरी साधली. पाचव्या सामन्यात भारताला विजयी करण्यात बहुतांश खेळाडूंनी योगदान दिलं. मात्र मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा या दोघांनी प्रमुख भूमिका बजावली. सिराजने दोन्ही डावात एकूण 9 विकेट्स घेतल्या, तर प्रसिद्धने दोन्ही डावात प्रत्येकी 4 अशा एकूण 8 विकेट मिळवल्या. या दोघांनी मिळून इंग्लंडच्या 17 फलंदाजांना मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. टीम इंडियाच्या या विजयानंतर कर्णधार शुभमन गिल याने सिराज आणि प्रसिद्ध या दोघांचा विशेष उल्लेख केला. कर्णधार शुभमन गिल म्हणतो, मोहम्मद सिराज कोणत्याही कर्णधारासाठी स्वप्न आहे. सिराजने प्रत्येक चेंडू, षटक आणि स्पेलमध्ये जीव ओतला. सिराज आमच्यासोबत टीममध्ये आहे हे आमचं भाग्य आहे, असे गिलने म्हटले. तसेच शुभमनने वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णा याचे देखील कौतुक केले. प्रसिद्धने या सामन्यात एकूण 8 विकेट घेतल्या. गिल पुढे म्हणाला, जेव्हा सिराज आणि प्रसिद्धसारखे गोलंदाज असतात तेव्हा नेतृत्व करणे सोपे वाटतं. आमची आजची कामगिरी शानदार होती. आम्हाला पूर्ण विश्वास होता. इंग्लंड दबावात आहे हे आम्हाला माहीत होतं. आम्हाला हेच निश्चित करायचं होतं की ते कायम दबावात राहावेत. तेच काम या जोडीने केले, असं कर्णधार शुभमन गिलने म्हटले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.